श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आज जगभरात वाढत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे संगणक आणि अवजड यंत्रांकडून अनेक अवघड कामं करून घेणं सोपं झालं आहे. हे तंत्रज्ञान जसं वरदान ठरत आहे, तसंच त्याच्या गैरवापरामुळे हा एक शापही ठरण्याची भीती व्यक्त होत आहे. काय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याचा कोणकोणत्या क्षेत्रात वापर होत आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेनं मानवी जीवनात काय बदल झाले आणि त्याचा सुयोग्य वापर करण्याचा आणि गैरवापर रोखण्यासाठी कोणत्या उपाययोजनांची गरज आहे, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, एखाद्या यंत्राकडून काम करून घेताना मानव जसा विचार करतो तसा विचार करायला त्याला शिकवणं, एखादं काम करताना मागच्या अनुभवांचा वापर करून ते अधिक चांगलं करणं, मानवाप्रमाणे तर्कसंगत विचार करून कामात अचूकता आणि नाविन्यता आणणं इत्यादी कामं आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे आज शक्य होत आहेत. ही प्रणाली माहितीवर आधारित आहे. यंत्राला आपण जशी माहिती देऊ त्याप्रमाणे यंत्र कामातही सुधारणा करतं. आज अनेक क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे यंत्रांकडून मानवासारखी कामं करून घेतली जात आहेत. विविध बँका, मोठी रुग्णालयं, खाजगी कार्यालयं, हॉटेल्समध्ये कामाचं नियोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येत आहे. हे तंत्रज्ञान जसं वरदान ठरत आहे तसं त्याचा गैरवापर करण्याच्या घटनाही समोर येत आहेत. हॅकिंग, ऑनलाईन आर्थिक फसवणूक, डीपफेक व्हिडिओ तयार करून बदनामी करणं असे प्रकार घडत आहेत. अनेक सेलिब्रिटींच्या आवाजाचा, फोटोचा क्लोन तयार करून त्याचा वापर केल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. आज कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात रोजगार वाढत आहेत, त्यासाठी मनुष्यबळाची गरज आहे. त्यामुळे एआयमुळे नोकऱ्या कमी होतील ही भीती निरर्थक असल्याचं कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
गेल्या 75 वर्षात जर बघितलं तर साधारणतः 1990 नंतर वेगाने इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये प्रगती झाली. 1900 साधारणतः 55-56 साली ट्रान्झिस्टरचा शोध लागला आणि इलेक्ट्रॉनिक्सचं नवीन युगच अवतरलं. त्यानंतर जर बघितलं तर 1990 नंतर आपल्याकडे कम्प्युटरला सुरुवात झाली. कम्प्युटरमध्ये पर्टिक्युलरली CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा होता, ज्याची कॅपॅसिटी कमी होती, नंतर ती वाढत गेली. त्यानंतर GPU म्हणजे ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट आलं, त्यामुळे गेमिंगमध्ये 2000 नंतर खूप मोठ्या प्रमाणात बूस्ट झाला.
आणि त्यानंतर आता TPUचं युग आलेलं आहे. TPU याचा अर्थ टेन्सर प्रोसेसिंग युनिट. आता TPU आल्यानंतर जर बघितलं तर अचानकपणे आपल्याला 2022 मध्ये आपल्याला असं दिसतं की AI जे आहे ते बूस्ट झालं, ChatGPT आलं आणि डीपसीक जे आहे ते पण चायनाने जे आहे ते लॉन्च केलं. TPUने पूर्णपणे जी काय आहे क्रांती आणली. आता TPU म्हणजे काय, तर टेन्सर प्रोसेसिंग युनिट. एखादी गोष्ट जी आहे ती एखाद्या विभाग प्रमुखाने वेगवेगळ्या लोकांना विभागून देणं आणि एकत्र करणं, अशा पद्धतीने पॅरलल प्रोसेसिंग मध्ये जे आहे ते TPU काम करतात. आणि या TPU मुळे अचानक क्रांतिकारी बदल झाले आणि वेगवान डेटा प्रोसेसिंग सुरू झालं. आता कॉम्प्युटर बरोबरच आता क्वांटम कॉम्प्युटरचं युग येत आहे, याच्यामध्ये वेगवान डेटा प्रोसेसिंग आणि क्लाउडवरती डेटा स्टोरेज कॅपॅसिटी पण वाढते. या सगळ्यांमुळे AI ला एकदम बूस्ट झाल्यासारखं आपल्याला दिसतंय. AI चे जसे फायदे आहेत तसेच तोटे पण आहेत. आपल्याला माहिती आहे की डीप फेकने वेगवेगळ्या इमेजेस तयार करणं, त्याच्यानंतर वेगवेगळे ऑडिओ व्हिडिओ तयार करणं, यामुळे बऱ्याच घटना घडल्या. AI हे असंच एक टूल आहे की याचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वापर करणं याच्यामध्ये AI चा काहीच रोल नाहीये. तो वापर करता कसं करतोय याच्यावरती अवलंबून आहे. आणि याचमुळे सायबर क्राईमसाठी पण वापर केला जातो आणि फॉरेन्सिक सायन्स त्याचबरोबर पोलिसांकडनं सायबर क्राईम रोखण्यासाठी पण वापर केला जातो. आता बौद्धिक संपदा याचा अर्थ एखादी गोष्ट जी आहे, एखादी क्रिएटिव्ह आयडिया आहे किंवा क्रिएटिव्ह प्रॉडक्ट आहे किंवा प्रोसेस आहे, याची मालकी सांगणं याला म्हटलं जातं बौद्धिक संपदा. याच्यामध्ये पेटंट आलं, कॉपीराईट आली, ट्रेडमार्क आले, इंडस्ट्रीयल नाही का त्याच्यात तुमचं डिझाईन आलं, जिओग्राफिकल इंडिकेटर ज्याला GI tags म्हणतो आपण ते आलं, ट्रेड सिक्रेट सुद्धा याच अंतर्गत येतात. आणि बौद्धिक संपदेच्याच अंतर्गत वेगवेगळ्या देशामध्ये जे वेगवेगळे प्लांटची व्हरायटी आहेत आणि फार्मर्सनी केलेले वेगवेगळे प्रयोग आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी IPR अंतर्गत येतात. AIचा रोल जो आहे, AI वापरून आपण आपली जी काही इकॉनॉमी आहे ती $50 ट्रिलियन पर्यंत पुढच्या 23 ते 22 वर्षामध्ये घेऊन निश्चितपणे जाऊ शकतो. त्यासाठी R&D किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये देखील साधारणतः 6.5% ते 7% एवढं जे आहे ते पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपने गुंतवणूक होणं गरजेचं आहे आणि ती येत्या काळात होईल. सरकारच्या दृष्टीने पावलं उचलते आहे. त्याबरोबर सायबर गुन्हे, AI ने होणारे गुन्हे हे रोखण्यासाठी ग्लोबल पातळीवरती आपल्याला कायदे करणं गरजेचं आहे. आपण त्याच्यात कमी पडतो आहोत आणि AIच्या संदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे तर त्याची माहिती खऱ्या अर्थाने करून घेणं आणि समजून घेणं ही सुद्धा खूप मोठं आव्हान आहे. DPDP हा जो काही ऍक्ट आहे, जो काही डेटा प्रोटेक्शनसाठी आलेला आहे, तो खूप चांगला आहे. डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन म्हणजे DPDP हा ऍक्ट 2023 मध्ये आला. AIचे फायदे खूप आहेत, पण AIचे दुष्परिणाम पण आहेत ज्याच्यापासून आपण जपलं पाहिजे. AIच्या माध्यमातून कोणीही कोणाबरोबरही फोटो प्रसारित करू शकतं. त्याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये माणसं नाही आहेत, फॉरेन्सिक लॅबमध्ये माणसांची कमी आहे, भारतामध्ये कायद्याने बंधन आहे. तर हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते येत्या काळामध्ये आपल्याला ठोस पावलं उचलत नवीन कायदे तयार करावे लागतील. त्याचबरोबर फॉरेन्सिक मॅनपॉवर आपल्याला डेव्हलप करावे लागेल आणि एखादी गोष्ट खरी की खोटी आहे तर ह्या गोष्टी पडताळणी करण्यासाठी आपल्याला ठोस पावलं आणि कायदे करणं गरजेचं आहे आणि हे अतिशय वेगाने करणं गरजेचं आहे. अन्यथा गैरसमज पसरणं, त्याच्याने नैराश्य येणं, त्याच्याने कंपन्याच्या कंपन्या या चुकीच्या पद्धतीने ब्रँडिंग करून किंवा नरेटिव्ह सेट करून पॉलिटिकल पार्ट्यांना सुद्धा नाही का विचार बदलले जाऊ शकतात. लोकांनी एक करायला पाहिजे की फोनवरती बोलताना आपला डेटा लीक होऊ नये याच्यासाठी फोनवर बोलत असताना आपला डेटा बंद करून सुद्धा फोनवरती बोलता येणं पॉसिबल आहे. अनावश्यक आपले फोटो जे ते शेअर करू नका. त्याचबरोबर नाही का आपल्याला जे आहे AI समजून घेऊन एखादी गोष्ट जी आहे डीप फेकने व्हिडिओ केला जातो, त्याचं लिप सिंक जे आहे किंवा ओठांच्या हालचाल तास तास परत परत दिसतात, शेड्स जे आहे ते पिक्चरवर त्यावर ओळखता येतात. ते थोडंसं त्याचा अभ्यास जर केला तर आपल्या लक्षात येईल AI चे जे काही तोटे होत आहेत तर ते हुडकून एखादी गोष्ट खरी आहे की खोटी आहे, एखादी न्यूज फेक न्यूज आहे की ट्रूथ न्यूज आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या व्हेरीफाय करता येतात. दुसरी महत्वाची गोष्ट, सोशल मीडियावरती कुठलाही मेसेज आला तर तो फॉरवर्ड करू नका अनलेस अँड अंटील तो महत्वाचा आणि त्याच्या संदर्भातली पडताळणी केलेली आहे. तर येत्या काळामध्ये भारतामध्ये नवीन कायद्यांची खूप गरज आहे आणि ते होतील. जागतिक पातळीवरती माहितीचं आदान प्रदान आणि एकत्र संघटित पद्धतीने टेररिस्टला आळा घालण्यासाठी AI उपयोगी पडू शकेल आणि AI warriors किंवा टेक्नॉलॉजिकल वॉरियर्सची खूप गरज आहे जी येत्या काळात घडेल. आता आपण नाही का कमी आहोत, आपल्याकडे मॅनपॉवर कमी आहे, AI तज्ज्ञांची संख्या पण कमी आहे, जी येत्या काळात वाढेल अशी आशा आहे.
श्रोते हो, कळत नकळत आज कृत्रिम बुद्धिमत्ता हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. त्यामुळं त्याचा आपल्याला काही अपाय तर होणार नाही ना, याचा प्रत्येकानं खोलात जाऊन विचार करायला हवा. तसंच त्याचा वापर करताना काळजी घेतली पाहिजे, असं कायदे अभ्यासक ॲडव्होकेट उमा क्षीरसागर वागळे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आज आपण बोलतोय कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे ज्याला आपण कॉमन भाषेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा AI असं म्हणतो, त्याच्या गैरवापरातून जे काय आज प्रकार घडत आहेत ते आणि त्या संदर्भातील काही कायदे आहेत का ह्या विषयावरती. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कळत नकळत प्रत्येकाच्या जीवनाचा AI हा आता अविभाज्य भाग झालेला आहे. त्याने आपल्या जीवनात कधी एंट्री घेतली आपल्याला कळलंच नाही, परंतु ह्या आगंतुक पाहुण्याबद्दल आपल्याला खरोखरच संपूर्ण माहिती आहे का? हा पाहुणा आपला कुठच्या तरी प्रकारे घात तर करत नाहीये ना? ह्यातनं काही फौजदारी किंवा दिवाणी प्रकरणे उद्भवणार तर नाहीत ना? ह्या सगळ्या गोष्टींचा आपण खरोखर खोलात जाऊन विचार करायला पाहिजे. आता जर आपण मला विचाराल तर गेल्या 33 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी कायम पाहिलंय की कायदा हा सक्षम आहे, परंतु नवीन नवीन चॅलेंजेस येत जातात आणि त्याच्यातनं कायदा पुढे स्ट्रॉंग बनत जातो. आज दुर्दैवाने AIच्या संदर्भातील कोणताही विशिष्ट कायदा आपल्याकडे अजूनही पारित करण्यात आलेला नाहीये. परंतु घाबरून जायचं कारण नाही, कारण असा कुठचाही विशिष्ट कायदा जरी नसला तरी आत्ता जे आपले कायदे आहेत, म्हणजे बौद्धिक संपदा अधिनियम असतील किंवा जे आपली भारतीय न्यायसंहिता आहे किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट मधली काही प्रावधानं आहेत किंवा आपले डिजिटल डेटा प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे, तर ह्या सगळ्या कायद्यांमधील विविध प्रावधानांचा वापर करून AIनी घडले गेलेले गुन्हे जे आहेत त्याच्यावरती आपण काही ना काहीतरी कायदेशीर कारवाई निश्चितच करू शकतो. आता मुख्य सांगायचं असं की जर आपल्याला माहिती असेल की AIचा गैरवापर करून घडणारे कायदे म्हणजे खरं तर किती गैरवापर त्याचा होईल याचा काही लिमिट राहिलेलं नाहीये, परंतु अगदी आपल्याला सगळ्यांना माहिती असलेले म्हणजे आर्थिक गैरव्यवहार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आवाजाचं क्लोनिंग करून किंवा त्या माणसाच्या फोटोचा गैरवापर करून त्याच्यातनं घडले गेलेले गुन्हे आहेत, किंवा एखाद्या व्यक्तीने लिहिलेला जर काही मटेरियल असेल तर त्याचा गैरवापर करून त्याच्या बौद्धिक संपदेचं केलेलं उल्लंघन असेल, आणि असे अनेक. म्हणजे अगदी जर तुम्ही मला विचाराल तर AIचा गैरवापर करून म्हणजे लोकांची मानसिकता बिघडवणं, मॉब सायकोलॉजीचा वापर करून एखादं चुकीचं नरेटिव्ह पसरवणं, म्हणजे बऱ्याचदा पॉलिटिकली किंवा अदर गोष्टींसाठी सुद्धा त्याचा गैरवापर केला जातो, असे विविध अजेंडे राबवले जातात, डिस्क्रिमिनेशन, असे बऱ्याचशा गोष्टी घडतात. म्हणजे ह्याच्यात मानवी अधिकारांचं खूप मोठ्या प्रमाणात AIचा वापर करून उल्लंघन केलं जातंय. अगदी तुम्हाला आम्हाला भेटणारा विषय म्हणजे अक्षरशः एखादा इंटरव्ह्यू असतो, त्याच्यामध्ये काही जे काही गुन्हे घडले जातात, तर असे खूप सारे प्रकार आहेत. म्हणजे अगदी खुनापर्यंत AIचा गैरवापर करून आपल्याला गोष्टी घडवून गेलेल्या बघितल्यात आपण. आता नुकतंच उदाहरण घ्यायचं झालं तर अरिजित सिंग हा जो गायक आहे, त्या गायकाच्या आवाजाचं क्लोनिंग करून त्याचा गैरवापर केला गेला. त्यांनी ताबडतोब कोर्टात धाव घेतली आणि त्यांनी त्याच्यावरती कोर्टाकडनं निर्णय मिळवला. आपल्या आशाताई भोसले यांच्या नुसताच आवाजाचं नाही तर त्यांच्या अख्ख्या पर्सनॅलिटीचा गैरवापर, AIचा गैरवापर करून त्याच्यावर एक मोठा ऍडव्हर्टाईज कॅम्पेन तयार केलं गेलं आणि त्याचा फायदा बऱ्याचशा मोठ्या कंपन्यांनी घेतला. अर्थातच त्याच्याबद्दल आशाताई भोसले यांना माहिती देखील नव्हती, त्यांना त्याचं काही मानधन देखील मिळालं नाही, परंतु त्याचा गैरवापर करून कंपन्यांनी त्याचा फायदा मिळवून घेतला. हे जेव्हा प्रकरण लक्षात आलं तेव्हा त्याच्या संदर्भात MUMBAI हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली आणि त्याच्याप्रमाणे केस दाखल करण्यात आली आणि त्या केसमध्ये कोर्टाने आता अंतरिम आदेश काढले आहेत आणि सगळ्याच कंपन्यांना, मल्टीनॅशनल कंपन्यांना चांगलंच फटकार लगावलेली आहे आणि त्यांना ताबडतोब त्या जाहिराती म्हणजे फ्लिपकार्ट म्हणा, अमेझॉन म्हणा किंवा इतर कुठच्याही OTT प्लॅटफॉर्म्सवरती त्या जाहिराती प्रदर्शन करू नये अशी ऑर्डर दिली गेलेली आहे. अर्थात अजूनही ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि लवकरच त्याचा काहीतरी निर्णय येईल. आता आपण जर असं बघितलं तर अशा सगळ्या विविध घडणाऱ्या केसेसमधना आता हळूहळू हा कायदा एक प्रकारचा शेप घ्यायला लागलेला आहे. ह्याच्यामध्ये एक म्हणजे आज जरी एखादा सक्षम कायदा नसला तरी असे कोर्टाचे निर्णय वगैरे बघून मिळून पुढे ह्याच्यातनं एक चांगला कायदा तयार होण्याची मी आशा बाळगते. आणि तसंच आपली जी मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, ब्रॉडकास्टिंग, त्यांचे पण काही नियम आहे, नियमावली आहेत, हे सगळं आहे.
परंतु कायदा जरी किती आपल्या बाजूनी असला, पुढे कायदा जरी सक्षम होणार असला तरी आपण सावध राहणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे मुळात गुन्हा घडूच नये या दृष्टीने आपण आपली आयडेंटिटी कशी सेफ ठेवावी, आपण आपल्या फोटोंचा वगैरे कसा गैरवापर होणार नाही ह्याच्या लक्ष द्यावं. सोशल मीडियावरती किती कंटेंट टाकावा, टाकू नये, कुठे आपण कन्सेंट देतोय आपले फोटो वापरायला, व्हिडिओज वापरायला, ह्या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे. असं जर काही घडलं दुर्दैवानी तर जसं मी तुम्हाला म्हटलं तसं सेक्शन 66, 63, E 66 असे जे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी खालचे जे ऍक्ट आहेत, कलम आहेत, त्याच्याद्वारे तुम्ही दाद मागू शकतात. म्हणजे एखाद्याचे अश्लील व्हिडिओ, आक्षेपार्ह फोटो जर कुठे प्रदर्शित केले गेले त्याच्या परवानगीशिवाय किंवा असे इतर काही गुन्हे घडले तर ह्याची तुम्ही दाद मागू शकता. परंतु दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की कोर्टात जाणं किंवा एखाद्या पोलीस मशीनकडे जाऊन दाद मागणं हे फार सोपी गोष्ट नाही आहे. अशक्य नाही पण सोपी निश्चितच नाहीये. त्याचा एक प्रकारचा वेगळा मनस्ताप आणि एक प्रकारची वेगळीच ती सिच्युएशन मध्ये तुम्ही जाता. म्हणून मुळातच सावध राहणं हे सगळ्यात गरजेचं आहे. तर एआयचे खूप चांगल्या गोष्टींसाठी फायदा पण आहे, पण तितकेच त्याचे दुष्परिणाम पण आहे. त्यामुळे मी नक्कीच सतर्कतेचा इशारा सर्वांना देईन आणि माझ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सावध राहा, काळजी घ्या आणि एआयचा चांगला वापर करा.
श्रोते हो, कोणतंही तंत्रज्ञान दुधारी शस्त्रासारखं असतं असं म्हटलं जातं. त्याचा वापर कसा करायचा हे सर्वस्वी मानवाच्याच हातात आहे. आज मानवी जीवन सुकर करण्यासाठी तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. आगामी काळात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढेल असं म्हटलं जातं. त्यामुळं भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मानवाच्या कल्याणासाठी व्हावा, त्याचा दुरुपयोग होऊ नये यासाठी सोशल मीडिया वापरताना प्रत्येकानं सजगता बाळगण्याची आज सर्वाधिक गरज असल्याचं अधोरेखित होत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अंकिता आपटे.